दुचाकीवरून जाणाऱ्या दोघांवरती जुन्नर शहराच्या जवळ असणाऱ्या पाचरस्ता या ठिकाणी झाड पडलेलं आहे. ही क्षणचित्र आपल्याला पाहायला मिळत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून किल्ले शिवनेरीच्या रस्त्याला येणारे दुचाकीस्वार होते आणि ते झाड पडले. झाड सुकलं होतं, रस्त्याच्या कडेला असणारं झाड आहे. आज प्रचंड पाऊस झालेला आहे. संबंधित विभागानं खरं तर याकडे लक्ष देणं गरजेचं होतं, मात्र याकडे कोणतंही लक्ष दिलेलं दिसत नाहीये. एक दुचाकीस्वार त्यामध्ये जखमी झालाय असं प्राथमिक कळतंय. कालांतरानंतर संबंधित विभागानं जे काम करायचंय ते काम केलं. तुटलेलं झाड बाजूला काढलंय, बाजूला सरकवून ठेवलेलं आहे. गाड्या जातायत येत आहेत. तात्पुरत्या स्वरूपात दरवेळेसप्रमाणे जी डागडुजी करायची असते ती डागडुजी म्हणजे हे झाड रस्त्याच्या मधनं बाजूला काढणं, बाजूला काढून सरकवून ठेवणं, एवढं मात्र अत्यंत तत्परतेनं हे केलेलं आहे. नशीब बलवत्तर दुचाकीस्वार वाचलेले आहेत. पाहता क्षणी त्यांनी थोडासा वेग कमी करण्याचा प्रयत्न केला, परंतु झाड अंगावरती आलं होतं. तिथनं एक मनुष्य पायी पायी चालला होता, तो देखील वाचलाय. एवढंच नाही, हे आता बाजूला काढलं, तात्पुरत्या स्वरूपात डागडुजी केली, परंतु आम्ही तिथनंही पुढे त्या रस्त्याला गेलो आणि पुढे पाहिल्यानंतर अजून एक चित्र आम्हाला पाहायला दिसलं. हे पहा, या ठिकाणी अजून एक सुकलेलं झाड आहे. हे झाड देखील तसंच रस्त्याच्या कडेला आहे. आता पुन्हा या ठिकाणी वाट पाहिली जाते का हे झाड नैसर्गिकरित्या पडावं, म्हणजे आपण त्या ठिकाणी जेसीबी पाठवू, नंतर ते बाजूला काढू, म्हणजे या ठिकाणी कोणाला इजा व्हावी का याची काही काळजी घेतली जाते की काय हे कळत नाहीये. हे पहा, हेही झाड बरेच सुकलेलं आहे. हेही अशाच पद्धतीनं पडण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. तत्परता दाखवणं गरजेचं आहे. एवढंच नाही, इथनं अजून पुढे गेल्यानंतर अजून एक झाड आहे, इथेही तीच परिस्थिती आहे. हे पहा, हे झाड सुकलेलं आहे. म्हणजे पर्यटक या रस्त्याला येतात, पर्यटन तालुका आहे, किल्ले शिवनेरीकडे जाणारा हा रस्ता आहे. संबंधित विभागाने याची काळजी घेणं गरजेचं आहे, मात्र कोणतीही काळजी या ठिकाणी घेतलेली दिसत नाहीये. फक्त झाड पडलंय तेवढं काढलं, मात्र ही सुकलेली झाडं आहेत, ही अजूनही कोणाच्या अंगावर पडण्याचा संबंधित विभाग वाट पाहते की काय अशी शक्यता वाटते. एवढ्यावरच आम्ही थांबणार नाहीये, परत येणार आहोत. Bureau report, Vaarta Vishva.